तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाची जवळजवळ दोन हजार तीस घरांची सोडत प्रक्रिया सुरू आहे. त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अनेकजण त्यासाठी ऑनलाईन अर्ज करत आहेत. तिथेच महत्त्वाचं मित्रांनो, अनेकांनी कमेंट्स केले होते की नेमका सिडकोची लॉटरी कधी येणार आहे. तर सिडकोच्या लॉटरी संदर्भात आपण अपडेट काही काळापुरते थांबवली होती, कारण सिडकोच्या लॉटरी संदर्भात वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात होत्या की लॉटरी येणार आहे किंवा नवीन लॉटरी येणार आहे किंवा वाशी, जुईनगर, सानपाड्याची लॉटरी येणार आहे, अशा वेगवेगळ्या बातम्या आपण पाहिल्या होत्या. पण आता त्याच्यावरती अपडेट आपण हे बंद केलेले आहेत. पण आता लेटेस्ट एक अधिकृतरित्या माहिती मिळाली आहे की सिडकोची जवळजवळ नऊशे दोन घरांची लॉटरी लवकरच जाहीर केली जाणार आहे आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी येणार आहे, आता त्याच्यामध्ये सिडकोची लॉटरी येणार आहे हा आपण एक जर विचार विषय घेतला तर आपल्यासमोर येतो तो म्हणजे सानपाडा, जुईनगर, वाशी किंवा खारघर, मानसरोवर, तळोजा हे जी काही नवीन घरे बांधली जात आहेत जी कोटफोर्ट एरियामध्ये ते तेच घरं आपल्यासमोर येतात. पण तसं असं नाही मित्रांनो, ही जी काही लॉटरी काढली जाणार आहे ती मागील लॉटरीतील शिल्लक घरांचीच लॉटरी काढली जाणार आहे. आपल्याला माहित आहे मागच्या महिन्यामध्येच सिडकोची जवळजवळ तीन हजार तीनशे बावीस घरांची लॉटरी जाहीर झाली. त्याच्यामध्ये अनेकांनी विजेत्यांची घोषणासुद्धा करण्यात आली, जी खारघर, तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. पण आता मात्र जे काही लॉटरी जाहीर केली जाणार आहे ती सुद्धा मागील लॉटरीतील शिल्लक घरे, अर्थातच कळंबोली, घनसोली, खारघर या नोट्समध्ये अडतीस घरे ही इकॉनॉमिकली विकर सेक्शन अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या उत्पन्न गटासाठी असणार आहे आणि एकशे पंच्याहत्तर घरे ही सर्वसाधारण जनता म्हणजे त्याला उत्पन्नाची मर्यादा नाही आहे अशा उत्पन्न गटासाठी काढली जाणार आहेत. मी परत सांगतो, जी मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत ती बहुतेक नोट्स हे सर्वांना माहीत आहे मित्रांनो, कारण सातत्यानं दरवर्षी तेथील नोट्समध्ये लॉटरी काढण्यात येत आहे. दुसरी लॉटरी आहे मित्रांनो स्वप्नपूर्ती आणि जे वास्तुविहार सेलिब्रेशन आहे खारघर या ठिकाणी. स्वप्नपूर्तीचा खूप मोठा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पामध्ये सुद्धा मागील लॉटरीत काही शिल्लक घरे उपलब्ध असल्याचं सांगितलेलं आहे. त्याशिवाय वास्तुविहार सेलिब्रेशन जे काही घरोंदा कॉम्प्लेक्स आहे किंवा जे काही खारघरचा कोपरी कोपरा नोड्स आहे, कोपरा कॉर्नर जो काही आहे म्हणजे खारघर टोल नाक्याच्या बाजूचा परिसर, त्या परिसरामध्ये ही सगळी घरे उपलब्ध केली जाणार आहे. जे घरकुल कॉम्प्लेक्स आहे सिडकोचं मोठं खारघर येथील त्या ठिकाणी म्हणजे डीमार्टच्या मागच्या साईडला, तर त्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. कारण अनेक वर्षापासून ही घरे पडून आहेत आणि त्याची विक्री न झाल्याने सिडकोला त्याचा आर्थिक भुर्दंड बसत असल्याचं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. या घरांसाठी जी कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी काही दिवसानंतर खूपच चांगली होणार आहे, कारण मेट्रो ऑलरेडी सुरू झालेली आहे. त्याच्याशिवाय जे काही प्रस्तावित पाम बीच रोड आहे तोही रोड लवकरच होणार आहे आणि त्याच्यामुळं फ्युचरमध्ये प भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणची कनेक्टिव्हिटी अजून स्ट्रॉंग होणार आहे, अजून चांगली होणार आहे असं ते कुठेतरी सांगितलं गेलं आहे. आता नेमकं ही घरे जे सांगितले मित्रांनो, स्वप्नपूर्ती कॉम्प्लेक्स जे सेक्टर क्रमांक छत्तीस आहे तळोजे जेलच्या बाजूला आणि वास्तुविहार सेलिब्रेशन जे डीमार्टच्या बाजूला आहे तिथे ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय आपल्याला विविध नोड्समधील घरेसुद्धा मिळणार आहेत. अशी एकूण नऊशे दोन घरांची लॉटरी ही जन्माष्टमी अर्थात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली जाणार आहे. आता याचं अधिकृतरित्या प्रसिद्धीपत्रक हे सिडकोने त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातूनच ही माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणून आता ज्यांना ज्यांना सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये घर घ्यायचं असेल ते कुठेतरी या घरांच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अद्याप या घरांच्या किमती संदर्भातलं कुठेही भाषा किंवा कुठली माहिती त्यांनी आपल्या त्या माहिती पुस्तिकेमध्ये किंवा प्रसिद्धीपत्रामध्ये दिलेली नाही आहे. मग आता सगळ्यांचा हाच प्रश्न की नेमका त्या घरांच्या किमती काय असतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पाहूया सत्तावीस ऑगस्टला ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये काय काय अटी असणार आहेत, काय काय नियम असणार आहेत आणि घराच्या किमती आणि कार्पेट एरिया ही सगळी माहिती आपण सत्तावीस ऑगस्ट रोजी सविस्तररित्या पाहणार आहोत. सध्या मित्रांनो म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात सुरू आहे, लॉटरी सुरू आहे आणि त्या लॉटरीसाठी तुम्हाला अर्ज करायचे असतील तर H T T P S slash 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 lottery dot MHADA dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याशिवाय म्हाडाची जी काही अंतिम तारीख आहे मित्रांनो, म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.